Brought to you by Oxurige. Monikchal Oxirich, proudly Indian. बजरंग सोनवणे प्रकाश सोळंकी आणि गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी राजीनामा द्यायचा आणि झरांगेच्या आंदोलनामध्ये सामील व्हायला त्यांना आम्ही शुभेच्छा देतो विजय पंडित नावाचा अक्कल शून्य आमदार तू एकदा माझ्या समोर डिबेटला बस सोशल जस्टिस या प्रश्नावर डिबेटला बस पिढ्यान पिढ्या तुम्ही आमदारकी भोगताय आणि आमच्या पिढ्याने तुम्हाला आम्ही मतदान दिलं आणि आम्हाला श्वान म्हणतायतोय बाजूला बाजूला विजयसिंह पंडितांचे कार्यकर्ते आठ दिवस महाराष्ट्रामधले ओबीसी बांधव समाजव्यवस्थेमधले भटक्याविमुक्त जाती जमाती एका माणसाच्या झुंडशाहीला शिव्यांना दादागिरीला एवढे वैतागलेले होते आणि त्यावरती आम्ही आमची भूमिका मांडत होतो अशी भूमिका मांडत असताना या परिसरामधील सत्तेमध्ये असणारे आमदार या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मांडीला मांडिलावर बसणारे सत्ता शेअर करणारे आणि ज्यांच्यावरती या सर्व लोकांच्या हिताची दादा पवार गटाच्या आमदारांनी या परिसरामध्ये जे बॅनर लावले लाखो रुपयांचे बॅनर लावले त्यांना मी फक्त एक सवाल केला होता की तुम्ही निवडून आलेले आमदार आहात सत्तेतले आमदार आहात देवेंद्र फडणवीसांच्या मांडिला मांडिला बसता आहात तर मग ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे ते आम्हाला सांगा सर अशी अशी भूमिका घेत असताना अशी भूमिका घेत असताना गेवराई तालुक्याचे आमदार अजितदादा पवार गटाचे विजयसिंह पंडित याच्या कार्यकर्त्यांनी काल गेवराईमध्ये माझा पुतळा झाडला आम्ही काय बोलतोय तर आमच्या ओबीसीच्या हक्क हक्का अधिकाराचं आरक्षण टिकलं पाहिजे आणि हे काय करतायत तर माझा पुतळा जाळतायत मला वाटतंय हे जे आमदार खासदार आहेत ना ते बजरंग सोनवणी नावाचा खासदार आहे तिकडे यांच्या पक्षाचा नेता नागपूरवरनं मंडल यात्रा काढतोय आणि तो काय म्हणतोय की ओबीसीचे हक्क अधिकार टिकले पाहिजे जर आम्हाला कळवळ आहे आम्ही लागू केलाय आणि इकडे यांचे आमदार काय आहेत की जरंगे पाटलाची बेकायदा मागणी बरोबर आहे आणि आम्ही त्यांच्या बरोबर आहे माझं महाराष्ट्रातल्या सर्व सर्व, सर्व जनतेला सांगणं आहे बजरंग सोनवणे प्रकाश सोळंकी आणि गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी राजीनामा द्यायचा आणि जरांगेच्या आंदोलनामध्ये सामील व्हायला त्यांना आम्ही शुभेच्छा देतो कारण तुम्ही संविधानाची शपथ घेतली हाऊसमध्ये शपथ घेतली आणि तुम्ही काय करताय ओबीसीच्या माणसांवरती दहशत निर्माण होईल अशा पद्धतीने बॅनर लावताय चौकात चौकात हे आमदाराला शोभणारं कृत्य आहे हे प्रकाश सोळंकी सारख्या वयानं वाढलेल्या माणसाला शोभतोय आम्ही तुम्हाला मत देत नाही गावात आम्ही तुम्हाला आमदारकीला मतं दिली नाही मग यावरती जर मी आमच्या हक्क अधिकाराबद्दल जर बोललो तर तो विजय पंडित नावाचा अक्कल शून्य आमदार तू एकदा माझ्या समोर डिबेटला बस सोशल जस्टिस या प्रश्नावर डिबेटला बस पिढ्यान पिढ्या तुम्ही आमदारकी भोगताय अरे आमच्या पिढ्याने तुम्हाला आम्ही मतदान दिलं तुम्ही आम्हाला श्वान म्हणताय भटकं कुत्रा म्हणताय अरे पंडित होळकरांची आवला आहे समोर न लढणारी औलाद आहे मग अशी बोलता बोलता हा काय म्हणतो आमदार की आम्ही क्षत्रिय आहोत अरे क्षत्रिय असल्यानंतर तुम्हाला ओबीसी मधून कसं आरक्षण मिळेल राजा विजय पंडित जरा नॉलेज वाढव अरे विधानसभेमध्ये लायब्ररी आहे पैशातलं सत्ता आणि सत्तेतनं पैसा हजारो कोटीची माया तुम्ही गोळा करता कुठून रे तुमची अफीमची शेती आहे गांज्याची शेती आहे हे बंड आहे फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातलं हे बंड आहे पन्नास ते साठ टक्के ओबीसी भटके मुक्त जाती जमाती आणि दहा ते वीस टक्के माझे आदिवासी बांधवांनी अजितदादा पवार नावाचा जातीय जातीवादी मुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्री या प्रश्नावर बोलायला तयार नाही देवेंद्र फडणवीस साहेब काय चूक केली आम्ही गोव्याला जाऊन तुम्ही म्हणाला की आम्ही आमचा ओबीसी डीएनए आहे आम्ही ओबीसीच्या या बजेट काय दिलं तुम्ही बजेट वीस महामंडळ महाराष्ट्रात निर्माण केली एका सुद्धा महामंडळाला अध्यक्ष आजपर्यंत तुम्हाला मिळाला नाही लढायला आम्ही लाट्याखाट्या झेडायला आम्ही सत्तेमध्ये कुणाला सामील करून घेतलं का बोलत नाही ती माणसं हे बंड आहे दोन हजार पंचवीस साली जर माझा ओबीसी भटक्यावी विमुक्त जाती जमाती जर शंडा प्रमाणे गप्प बसल्या तर तुमचं आरक्षण संपलेलं आहे आणि तुमचं आरक्षण वाचवायचं असेल तर तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल काय चुकीचं बोलत असेल तर तुम्ही मला येऊन माझे कान पकडा काय चाललंय महाराष्ट्रामध्ये एक अक्कल शून्य माणूस ज्याला संविधान माहीत नाही ज्याला एकमेकाचा हक्क अधिकार माहीत नाही ज्या झरांगी नावाच्या माणसाला रिझर्वेशनच स्पेलिंग लिहिता येत नाही आणि त्याच्या सांगण्यावरनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्री मंडळ आमदार अरे विजय सिंह पंडित राजीनामा गेवराईचा आणि मग जरांगेच काय तुला वाजवायचं आणि जे काय घ्यायचं ते घे ना संविधानिक पदावर राहून तुला असा पाठिंबा देता येणार नाही आमच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुझी काय भूमिका आहे ते सांग अगोदर ओबीसीचं झोपडं उद्ध्वस्त करून जरांगीला पाठिंबा देतो होतो हे कायद्याच्या सभागृहातल्या संविधानिक पदावरच्या माणसाला शोभत या प्रश्नाची उत्तर आम्हाला मिळाली पाहिजेत